हॅलो, हाय, नमस्ते एव्हरीवन. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? भरपूर दिवाळी एन्जॉय केल्यानंतर, भरपूर दिवाळीचा फराळ एन्जॉय केल्यानंतर मजेतच असणार आहोत. त्यानंतर आता वेळ आलेली आहे आपल्या बॉडीला डिटॉक्स करण्याची आणि आपलं वजन पुन्हा कमी करण्याची. दिवाळीच्या दरम्यान वाढलेलं वजन कमी तर केलंच पाहिजे, ते मेंटेन देखील करणं तितकंच जास्त गरजेचं आहे, कारण यापुढे येणाऱ्या सणांसाठी आपल्याला परफेक्ट आणि फिट तर दिसायचंच असेल. आणि महिलांना विशेषतः आता वेगळे वेगळे सण येतील, आता पुन्हा आपल्या क्रिसमस येईल, आपल्या जानेवारीमध्ये संक्रांत येईल, तो तर आपला सगळ्यात मोठा महाराष्ट्रातला अगदी सगळ्यात मोठा सण आहे. बायकांसाठी खास विशेष नटाथटायचा, एन्जॉय करायचा, सगळ्यांच्या घरी हळदी कुंकवाला जाण्याचा सण आहे. मग त्याआधी आपल्याला फिट तर बनलंच पाहिजे. त्याआधी आपण दहा दिवसांचा डाएट प्लॅन पाहणार आहोत, जो तुमच्या संपूर्ण शरीराला डिटॉक्स करणार आहे आणि तुमचं अगदी पाच किलो वजन दहा दिवसामध्ये कमी करणार आहे. या दहा दिवसांमध्ये आपण कोणत्या गोष्टी खायच्या आहेत, कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत, सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे आणि तुमचं शंभर टक्के पाच किलो वजन या डाएट प्लॅनमुळे कमी होणार म्हणजे होणारच आहे. पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला पाहिजे, डाएट प्लॅन व्यवस्थित लिहून घेतला पाहिजे, कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत, कोणत्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत, कोणत्या पद्धतीचा व्यायाम करण्याची गरज आहे, सगळं तुम्हाला डिटेलमध्ये मी सांगणार आहे. तर मंडळी, आपला जो आजचा डाएट प्लॅन आहे दहा दिवसांसाठीचा, तर त्याच्या मी तीन वेगळ्या वेगळ्या स्टेप्स केल्या आहेत. तर पहिल्या तीन दिवसाचं, त्यानंतरच्या तीन दिवसात आणि त्यानंतरचे राहिलेले चार दिवस, तर या पद्धतीने आपण असा हा डाएट प्लॅन असणार आहे. म्हणजे पहिले तीन दिवस काय खायचं, नंतरचे चार दिवस काय खायचं आणि त्यानंतरचे तीन दिवस काय खायचं, अशा पद्धतीचा आपला हा डाएट प्लॅन असणार आहे. डिटेलमध्ये मी पहिल्या तीन दिवसांचा डाएट प्लॅन मेन्शन करणार आहे, नंतरच्या चार दिवसांचा. तर सगळं तुम्हाला ते स्क्रीनशॉट करून घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकता. व्हिडिओ तर तुम्ही सेव्ह करून ठेवाच आणि पुन्हा तो पाहून तुम्ही तशा पद्धतीने फॉलो करू शकता. खूप सोपा आहे. या पद्धतीने थ्री स्टेप्समध्ये, तीन स्टेप्समध्ये जर तुम्ही हा डाएट प्लॅन फॉलो केला तर तुम्हाला जास्त त्रास देखील पडणार नाही, रेसिपी बनवायला देखील खूप त्रास होणार नाही आणि अगदी इझिली तुमच्या लक्षात येईल की आज आपल्याला कोणती गोष्ट खायची आहे, आज आपल्याला काय फॉलो करायचंय, हे सगळं तुम्हाला व्यवस्थित जाणून घेता येईल. तर आता आपल्याला सुरुवात करायची आहे पहिल्या दिवसापासून. तर हा आपला डाएट प्लॅन जो आहे तो दहा दिवसांचा आहे मैत्रिणींनो. तर तुम्ही संपूर्ण कोणते दहा दिवस हा फॉलो करणार आहे ते आधी लक्षात घ्या आणि लगेचच तुमचं एक रुटीन बनवा, एक कॅलेंडर बनवा, एक नोटपॅडमध्ये सगळं नोट डाऊन करून घ्या आणि सगळं तुम्ही आहे असं व्यवस्थित फॉलो केलं ना तर तुमचं दहा दिवसामध्ये पाच किलो वजन शंभर टक्के कमी होणारच आहे.
त्यामुळे आता अजिबात उशीर न करता एक लाईक लगेचच करून टाका आणि कमेंटमध्ये लिहा तुम्हाला किती किलो वजन कमी करायचंय. चला तर मग जाणून घेऊयात आजचा आपला डाएट प्लॅन आणि आजचा आपला एक ते तीन दिवसांपर्यंत कोणत्या गोष्टी खायच्यात ते पाहूयात. इथे चार्ट देखील मेन्शन करणार आहे, त्या चार्टमध्ये तुमच्या लक्षात येईल की पहिले तीन दिवस आपल्याला काय काय फॉलो करायचंय, काय काय खायचं आहे. सकाळी मॉर्निंग ड्रिंकमध्ये आपण काय घेणार आहोत, एक ग्लास कोमट पाणी आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपण दालचिनी पावडर घालणार आहे किंवा मग एक तुकडा दालचिनीचा घालायचा आहे छोटासा, आणि ते पाणी आपल्याला प्यायचं आहे. दालचिनीचा तुकडा टाकला तर पाणी थोडंसं उकळून घ्या, म्हणजे दालचिनीचे जे आयुर्वेदिक गुणधर्म आहेत ते त्याच्यामध्ये पाण्यामध्ये उतरतील. किंवा मग पावडर घेतली तर बेस्टच आहे, फक्त कोमट पाण्यामध्ये तुम्ही अर्धा चमचा पावडर घालायची आहे दालचिनीची आणि ते पाणी तुम्हाला मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक म्हणून प्यायचंय. पहिले तीन दिवस जे आहेत आपले, एक ते तीन दिवस आपण आपल्या संपूर्ण शरीराला फक्त डिटॉक्स करणार आहोत. त्यासाठी आपण तशा पद्धतीचा आहार घेणार आहोत आणि तशा पद्धतीचं हे ड्रिंक देखील आहे. याबरोबर तुम्ही खाणार आहात पाच भिजवलेले बदाम. बदाम तुम्हाला रात्रीच भिजवत ठेवावे लागतील आणि सकाळी सात साडेसातच्या दरम्यान तुम्ही हे ड्रिंक घ्यायचंय, त्याच्यासोबत हे पाच बदाम तुम्ही खायचे आहेत. त्यानंतर तुम्ही कोणत्याही पद्धतीचं वर्कआउट करणार असाल तर पहिल्या तीन दिवशी तुम्ही वर्कआउटमध्ये तीस तीस मिनिट चालणार आहात. म्हणजे सकाळचं तुमचं मॉर्निंग ड्रिंक वगैरे पिऊन झालं, त्यानंतर तीस मिनिट तुम्ही ब्रिस्क वॉक घ्यायचा आहे, म्हणजे फास्ट फास्ट चालणं तुम्हाला पहिल्या तीन दिवशी करायचंय. नंतर तुम्ही तुमचा नाश्ता करणार आहात. नाश्त्यामध्ये आपण घेणार आहोत स्मूदी, म्हणजे पालक, काकडी आणि ॲपल घालून आणि त्याच्यासोबत वरून आपण चिया सीड्स घालणार आहोत एक चमचा. तर ही स्मूदी तुम्ही नाश्त्यामध्ये घेणार आहात पहिले तीन दिवसांसाठी. अशा पद्धतीचा आपला नाश्ता असणार आहे. याच्यामध्ये लिंबू वगैरे पिळायचा असेल तर तुम्ही ते पिळून नक्कीच घेऊ शकता. यानंतर डायरेक्ट एक वाजता किंवा जेव्हा तुमचं जेवायचं टायमिंग असेल, टायमिंग दररोजचं फिक्स ठेवायचं आहे. दररोज दररोज टायमिंग चेंज करायचं नाहीये. दररोज तुम्ही एकला जेवत असाल तर एक वाजता जेवण करायचंय. दुपारच्या जेवणामध्ये आपण इथे ग्रिल चिकन घेणार आहोत किंवा मग तुम्ही टोफू असतं जे व्हेजी व्हेजिटेरियन बेस्ड टोफू म्हणतो आपण, म्हणजे पनीर बरेच पनीर सुद्धा असतं पण पनीरमध्ये थोडेसे फॅट जास्त असतात, टोफूमध्ये त्या रिलेटेड कमी असतात. वनस्पती बेस्ड प्रोडक्ट जे आपण म्हणतो ना त्या पद्धतीचं हे असतं. ॲनिमल बेस्ड प्रोडक्ट नाहीये, तर हे प्लांट बेस्ड प्रोडक्टमध्ये टोफू येतं. तर टोफू स्वस्त असतं आणि मार्केटमध्ये अवेलेबल होतं. तर इथे तुम्हाला कमी क्वांटिटीमध्ये घ्यायचंय, खूप जास्त घ्यायचं नाहीये. इथे तुम्ही सत्तर ऐंशी ग्रॅम टोफू घेतलं तरी देखील चालणार आहे. शंभर ग्रॅम पर्यंत तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये ते खाऊ शकता. तर टोफू घ्यायचंय, ग्रिल टोफू घ्या किंवा ग्रिल चिकन आवडत असेल तर चिकन तुम्ही घेऊ शकता जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल. आणि त्यासोबत तुम्ही काय घ्यायचंय, एक सात ते आठ चमचे शिजवलेला ब्राऊन राईस घेणार आहात आणि ते तुम्ही खायचंय. किंवा मग तुम्ही प्लस त्याच्यामध्ये ज्या आपल्या वाफवलेल्या म्हणजे थोड्याशा सॉटे केलेल्या किंवा मग उकडलेल्या ज्या भाज्या असतात त्याच्यामध्ये फ्लॉवर असू शकतं, वाटाणा, बटाटा नाही घ्यायचा, बाकी मग कोणत्या पण भाज्या तुम्ही घेऊ शकता शिजवून. आणि मीठ शक्यतो कमीत कमी वापरायचं आहे. तर अशा पद्धतीचं तुमचं दुपारचं सिंपल असं जेवण असणार आहे. आता पहिले तीन दिवस आपल्याला डिटॉक्स करायचंय बॉडीला म्हटल्यावर जेवण देखील तितकंच हलकं आणि सॉल्ट फ्री असलं पाहिजे, कमीत कमी सॉल्ट वापरायचंय. तर अशा पद्धतीचं आपलं दुपारचं जेवण होतं. नंतर संध्याकाळच्या वेळी आपण घेणार आहोत एक कप ग्रीन टी आणि त्यासोबत आपण थोडेसे दहा वीस ग्रॅम चणे घ्यायचे आहेत, फुटाणे आपण त्याला म्हणतो, ते तुम्ही घेऊ शकता. किंवा त्याऐवजी तुम्ही एक काकडी घ्यायची, एक काकडी बारीक बारीक स्लाइस करून घ्यायची, विदा विद मीठ वगैरे काही कशातही ॲड करायची गरज नाही. एकतर चणे घ्यायचे विदाऊट सॉल्ट किंवा मग तुम्ही इथे काकडी घ्यायची आहे, एक काकडी संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये. नंतर आपण डायरेक्ट रात्रीचं जेवण करणार आहोत सात वाजता, त्यापेक्षा जास्त लेट नाही. रात्रीचं जेवण आपल्याला खूप जास्त उशीर करायचं नाहीये, ते लवकरच झालं पाहिजे. तर आता याच्यावरती व्हिडिओज आहेत आपल्या चॅनलवरती, लिंक सगळ्या डिस्क्रिप्शनमध्ये देते, जाऊन नक्की चेक करा. तर रात्रीचं जेवण आपण सात वाजता करणार आहोत, त्याच्यामध्ये आपण व्हेजिटेबल सूप घेणार आहोत किंवा मग एक थोडंसं अर्धा पाव चिकन आणि त्याचं सूप आपण घेणार आहोत रात्रीच्या जेवणामध्ये. त्यासोबत पुन्हा एकदा जर तुम्हाला उकडलेल्या भाज्या खायच्या असतील तर त्या तुम्ही नक्कीच खाऊ शकता. सूप घ्यायचंय, व्हेजिटेबल सूप घ्या म्हणजे भाज्यांचं किंवा मग चिकनचं सूप घ्या, कोणतंही तुम्हाला जे आवडेल दोन्हीतलं ते सूप घ्यायचं, त्याच्यासोबत उकडलेल्या भाज्या घ्यायच्या आहेत. हे झालं आपलं पहिल्या तीन दिवसांसाठीचं. पहिल्या तीन दिवशी तुम्ही हे सगळं रुटीन फॉलो करणार आहात, तीस मिनिट ब्रिस्क वॉक घेणार आहात ज्यावेळी तुम्हाला वेळ मिळेल त्या हिशोबाने. आणि अशा पद्धतीचं पहिल्या तीन दिवसाचं डिटॉक्स आहाराचं आपलं रुटीन असणार आहे. यानंतर नेक्स्ट आपलं चार ते सहा दिवस म्हणजे चौथा, पाचवा आणि सहावा दिवस आपण काय खाणार आहोत, काय रुटीन आपलं असणार आहे ते पाहूया. तर चार ते सहा दिवस आपलं जे आहे ते फॅट बर्नचं रुटीन असणार आहे. म्हणजे पहिले तीन दिवस आपण डिटॉक्स केलं, पुढचे हे तीन दिवस आपण फॅट बर्निंगवरती भर देणार आहोत. तर याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा सकाळी उठल्या उठल्या मॉर्निंगमध्ये आपण एक ग्लास कोमट पाण्यामध्ये एक चमचा भरून ॲपल सायडर व्हिनेगर घालायचं आहे, ते पाणी तुम्ही घेणार आहात सकाळचं मॉर्निंग ड्रिंक म्हणून. यानंतर नेक्स्ट आपल्याला डायरेक्ट नाश्ता करायचा आहे. वर्कआउट जर तुम्ही करणार असाल तर या तीन दिवसांमध्ये तुम्ही कार्डिओ करणार आहात, ज्याच्यामध्ये तुम्ही झुंबा करू शकता, योगा करू शकता किंवा वॉकिंग देखील करू शकता. तर या पद्धतीचं तुम्ही कोणतंही वर्कआउट या राहिलेल्या तीन दिवसांमध्ये करायचंय, पंचेचाळीस मिनिटांसाठी करायचंय. पहिले तीन दिवस आपण तीस मिनिट केलं, पुढचे तीन दिवस पंचेचाळीस मिनिटांसाठी आपण कार्डिओ वर्कआउट करणार आहोत.
याबरोबर आता नाश्त्यामध्ये काय घ्यायचं ते पाहूया. नाश्त्यामध्ये आपण घेणार आहोत शंभर ग्रॅम पनीर, सॉटे करून त्याच्यामध्ये ग्रिल वगैरे पनीर करून खाऊ शकता, किंवा मग तुम्ही दोन अंडी खायची आहेत विदाऊट पिवळा भाग, त्याच्यातला जो येलो भाग असतो म्हणजे योक जे असतं अंड्याचं ते आपल्याला काढून टाकायचं आहे आणि ते तुम्ही नाश्त्यामध्ये खायचे. त्याच्यासोबत तुम्ही एक ब्राऊन ब्रेड खाऊ शकता. हा झाला आपला नाश्ता. नाश्त्यानंतर आपण दुपारचं जेवण करणार आहोत. दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही भरपूर साऱ्या भाज्या टाकून क्विनोआचा जो खिचडी असते किंवा पुलाव असतो तो बनवायचा आहे आणि तो घ्यायचा आहे. क्विनोआ अशा पद्धतीने दिसतो, तर ते तुम्ही विकत आणून त्याचा पुलाव बनवू शकता, किंवा मग ज्या भाज्या आहेत व्हेजिटेबल्स आपण जे घेणार आहोत कोणते, ते थोडेसे सॉटे करून थोडेसे उकडवून त्याच्यामध्ये काही थोडेफार मसाले ॲड करून आपण ते बाजरीच्या एका छोट्याशा भाकरीसोबत खाऊ शकतो. तर चार ते सहा दिवसामध्ये तुम्ही अशा पद्धतीचा दुपारचं जेवण करू शकता. नंतर मग संध्याकाळच्या वेळी आपण ब्लॅक कॉफी घेणार आहोत किंवा ग्रीन टी घेणार आहोत आणि त्याच्यासोबत पाच बदाम घ्यायचे आहेत. अशा पद्धतीचं आपलं संध्याकाळचं संध्याकाळचा नाश्ता असणार आहे. म्हणजे जे तुम्हाला भूक लागली असेल तर तुम्ही खाऊ शकता पाच बदाम, पण ग्रीन टी किंवा ब्लॅक कॉफी तुम्हाला घ्यायचीच आहे इव्हनिंगला, कारण आपण हे चार ते सहा दिवस जे आहे ते फॅट बर्निंग वरती भर देणार आहोत. यानंतर आपण डायरेक्ट करणार आहोत रात्रीचं जेवण. नेहमीप्रमाणे सात वाजता रात्रीच्या जेवणात काय घ्यायचं ते पाहूया. चार ते सहा दिवसामध्ये आपण घेणार आहोत ग्रिल टोफू किंवा मग तुम्ही मासा जर तुम्हाला आवडत असेल एखादा बांगडा किंवा कोणताही मासा तो आपण घेणार आहोत, छोटा मासा, आणि तो ग्रिल करून तुम्ही खाऊ शकता. त्याच्यासोबत पुन्हा एकदा तुम्ही ग्रिल व्हेजिटेबल्स किंवा मग तुम्ही सॉटे केलेले थोडेसे उकडलेले व्हेजिटेबल त्याच्यासोबत तुम्ही घ्यायचे आहेत. आणि झोपायच्या आधी कोणताही हर्बल टी तुम्हाला दहाच्या दहा दिवस घ्यायचा आहे. याच्यामध्ये तुम्ही माचा टी, ग्रीन टी किंवा तुम्ही इथे कॅमोमाइल टी घेतलं तर अगदी बेस्ट आहे. काही सूट नसेल होत तर नॉर्मल गरम पाणी तुम्ही रात्रीच्या झोपायच्या आधी पिलं तरी देखील चालणार आहे. तर हे झालं आपलं चार ते सहा दिवसांचं रुटीन, काय खायचं काय नाही खायचं ते. यानंतर आता आपल्याला नेक्स्ट आपले शेवटचे जे सात ते दहा दिवस आहे या दिवसांमध्ये आपलं टोनिंग फेज असणार आहे, म्हणजे आपल्या बॉडीला टोन करण्याचं फेज असणार आहे. तर या टोनिंग फेजमध्ये आपण काय खाणार आहोत आणि कोणत्या पद्धतीचे एक्सरसाइज करायचं आहे ते पाहूयात. तर सगळ्यात पहिलं म्हणजे मॉर्निंग ड्रिंक. मॉर्निंग ड्रिंकमध्ये कोमट पाणी एक ग्लास, त्याच्यामध्ये अर्धा चमचा चिया सीड्स घालायचे आहेत आणि ते सिंपल पाणी आपण पिणार आहोत मॉर्निंगमध्ये. यानंतर आपण नेहमीप्रमाणे वर्कआउट कोणतं करायचं, तर ज्यांना सकाळचं वर्कआउट करायला वेळ मिळत नाही ते संध्याकाळी चार नंतर केव्हाही जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल संध्याकाळच्या वेळी तेव्हा करू शकता. तर आता वर्कआउट कोणतं करायचं मॉर्निंग ड्रिंक घेतल्यानंतर ते सांग. सात ते दहा दिवसांचं आपलं जे लास्टचं जे फेज आहे ते आपलं टोनिंग फेज असणार आहे, त्यामुळे वर्कआउट सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीचं करायचं आहे. इथे तुम्ही तीस मिनिटांसाठी कोणतंही हीट वर्कआउट करू शकता. आता वर्कआउट जर तुम्हाला हवा असेल प्रॉपर हीट वर्कआउट तीस मिनिटांचं सेशन, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे, मी त्याच्यावरती एक लॉंग व्हिडिओ नक्की बनवेन. किंवा मग काही एक्सरसाइजेस आहेत चार पाच किंवा बरेच असे एक्सरसाइजचे व्हिडिओ आपल्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये देखील शेअर केलेत, त्याच्यातले हीट वर्कआउट चार पाच वर्कआउट तुम्ही चूज केले आणि ते जर तुम्ही दररोज तीस मिनिटं फॉलो केले हंड्रेड हंड्रेड टाइम्स तरी तेवढं तुम्हाला पुरेसं आहे बॉडीला टोन करण्यासाठी. तर तीस मिनिट तुम्ही हीट वर्कआउट करू शकता किंवा मग तुम्ही थर्टी मिनिट योगा करायचा आहे आणि प्लस स्ट्रेचिंग करायचं आहे. या पद्धतीचं तुमचं लास्टचे जे राहिलेले दिवस आहेत आपले चार दिवस, ते लास्टचे चार दिवस तुम्ही अशा पद्धतीचं बॉडीला टोनिंग करण्यासाठीचं रुटीन तुमचं एक्सरसाइजचं असलं पाहिजे. आता नाश्त्यामध्ये काय घ्यायचं, तर नाश्त्यामध्ये आपण घेणार आहोत ओट्स प्लस फळे आणि चिया सीड्स, म्हणजे ओट्स पोरीज आपण त्याला म्हणतो. मी गेल्या एका व्हिडिओमध्ये ते शेअर देखील केलंय त्याची रेसिपी, तर तुम्हाला इथे रेसिपी देखील मी शेअर करेन जर माझ्याकडे अवेलेबल असेल तर, किंवा मग इथे इमेज शेअर करते, खूप सोपी रेसिपी आहे. तर ओट्स पोरीज आपल्याला नाश्त्यामध्ये इथे खायचं आहे. यानंतर तुम्हाला डायरेक्ट मग दुपारचं जेवण करायचंय आणि दुपारच्या जेवणामध्ये आपण सॅलड घेणार आहोत, मिक्स सॅलड, ज्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी ऑफ भाज्या असतील, जसं की काकडी झालं, ऑलिव्ह ऑइल, लिंबू किंवा या पद्धतीचं लेटीस लीव्ज जे असतात ते आपण ऍड करणार आहे. आणि कोणतंही कडधान्य, कडधान्यामध्ये तुम्ही कोणतंही घ्या, मूग, मटकी वगैरे किंवा हरभरे घ्या, ब्लॅक चणे, व्हाईट चणे, कोणतंही तुम्ही घेऊ शकता. राजमा सॅलड घेऊ शकता. सॅलडच्या रेसिपी देखील चॅनलवर अवेलेबल आहेत, जाऊन नक्की चेक करा. तर ऑलिव्ह ऑइल आणि लिंबू वापरायचे, ऑइल आपल्याला दुसरं कुठलं वापरायचं नाहीये, कारण आपल्याला इथे दहा दिवसात पाच किलो वजन कमी करायचंय, बॉडी टोन करायची आहे आणि डिटॉक्स देखील करायची आहे, फॅट बर्न करायची आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण या दहा दिवसांमध्ये करणार आहे. तर आपल्याला व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे आपण किती पद्धतीमध्ये तेल खातो. तर तेल आपल्याला खूप कमी खायचं आहे. तर ते डिटेलमध्ये मी तुम्हाला एंडमध्ये महत्त्वाच्या टिप्स सांगणारच आहे. तर आता आपला हा लास्ट दिवसांचा डाएट प्लॅन जो आहे तो आधी जाणून घेऊ. तर आता आपण दुपारच्या जेवणामध्ये काय घेतलं, तर दुपारच्या जेवणामध्ये आपण सॅलड घ्यायचे, फक्त मिक्स सॅलड. नंतर संध्याकाळच्या वेळी जर भूक लागली तर पुन्हा एकदा तुम्ही ग्रीन टी घ्या, एखादं फळ घ्या त्याच्यासोबत, आणि डायरेक्ट मग रात्रीचं जेवण करायचंय सात वाजता. रात्रीच्या जेवणामध्ये आपण डाळीचं सूप घेणार आहे, म्हणजे लेंटील जी असते, म्हणजे आपली मसूर डाळीचं सूप घ्या किंवा मूग डाळीचं सूप घ्या. तर रात्रीच्या वेळी आपण डाळीचं सूप घ्यायचं एक मीडियम साईजचा बाउल भरून, दोन तीन चमचे डाळ खूप झाली सूपसाठी, कारण डाळ फुलते आणि त्याचं डबल होतं.
तर मग डाळीचं सूप आणि त्याच्यासोबत तुम्ही सॅलड किंवा भाज्या खायच्यात. बस एवढंच आपलं रुटीन असणार आहे. आणि नेहमीप्रमाणे झोपायच्या आधी आपण घेणार आहोत हर्बल टी. तर हे आपलं संपूर्ण रुटीन असणार आहे. पहिले तीन दिवस आपण फक्त डिटॉक्सकडे लक्ष दिलंय, नंतरचे राहिलेले तीन दिवस आपण बॉडीच्या फॅट बर्नकडे लक्ष दिलंय आणि बाकीचे राहिलेले जे चार दिवस आहेत तिथे आपण बॉडीला टोन करण्यासाठी, शरीराला व्यवस्थित शेप देण्यासाठी भर दिलेला आहे. जसं की तुम्हाला समजलं, पहिले तीन दिवस आपण नॉर्मल तीस मिनिट वॉकिंग वगैरे करणार आहोत, ब्रिस्क वॉक करणार आहे. नंतरचे जे राहिलेले पुढचे तीन दिवस आहेत त्याच्यामध्ये आपण पंचेचाळीस मिनिट कार्डिओ, जसं की झुंबा वगैरे असेल, डान्स, कोणतेही वर्कआउट असतील, अशा पद्धतीचे वर्कआउट आपण करणार आहोत. आणि नंतरचे राहिलेले जे चार दिवस आहेत त्याच्यामध्ये आपण तीस मिनिटांसाठी हिट वर्कआउट, योगा आणि त्याच्यासोबत स्ट्रेचिंग याकडे भर देणार आहे. तर या संपूर्ण दहा दिवसांमध्ये तुमचं वजन तर पाच किलो कमी होईलच, यासोबतच शरीर एनर्जेटिक होईल आणि त्यासोबतच तुम्हाला एक चांगला बेनिफिट मिळणार आहे तुमच्या शरीरावरची फॅट बर्न करण्यासाठी, शरीराला, बॉडीला एक चांगला शेप देण्यासाठी. त्यामुळे म्हणजे सगळं शरीर तुमचं टोन होणार आहे. फक्त दहा दिवसांचा डाएट प्लॅन असणार आहे. डाएट प्लॅन सोबत वर्कआउट देखील सांगितलेले आहेत. नक्की तुम्ही व्यवस्थित फॉलो केलं तर शंभर टक्के बेस्टच रिझल्ट मिळणार आहे. म्हणजे शरीरामधलं सगळं डिटॉक्स होईल, फॅट देखील बर्न होईल आणि बॉडी टोन होईल, त्यासोबतच वजन देखील कमी होईल. मग अजून काय पाहिजे? तर खूप इझी सिम्पल डाएट प्लॅन आहे. सगळं डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. व्यवस्थित स्क्रीनशॉट घ्या, सगळं व्यवस्थित फॉलो करा. यासोबत तुम्हाला दररोज तुम्हाला पाणी प्यायचंय दोन ते तीन लिटर. झोप तुमची पुरेशी असली पाहिजे, सहा ते सात तास तुम्हाला किमान झोप असलीच पाहिजे. तसं तर सात ते आठ तास असली पाहिजे, पण किमान सात तास झोप तुमची झालीच पाहिजे. यासोबत व्यायाम तुम्हाला डेली करायचा आहे. व्यायाम करणं विसरायचं नाहीये. शरीराला टोन करायचं असेल, फॅट बर्न करायचं असेल तर. त्यासोबतच साखर, तळलेले पदार्थ, जंक फूड, बाहेरचं कसलंही अन्न आपल्याला खाणं टाळायचं आहे, ते संपूर्णपणे बंद करायचं आहे. मीठ कमीत कमी खायचं आहे, साखर अजिबातच खायची नाहीये. तर या सगळ्या चार गोष्टींकडे आपल्याला व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला खबरदारी कोणत्या गोष्टींची घ्यायची आहे, तर दररोज जेवणाच्या आधी एक ग्लास पाणी प्यायचंय, ज्याच्यामुळे तुम्हाला जास्तीचं खाण्याची गरज पडणार नाही. मीठ कमीत कमी खायचं आहे. यासोबत वजन दररोज दररोज चेक करायचं चेक करत राहायचं नाहीये. पाचव्या दिवशी आणि दहाव्या दिवशी डायरेक्ट आपण वजन चेक करणार आहोत आणि डाएट प्लॅन सुरू करण्याआधी आपलं वजन किती आहे हे देखील आपल्याला पाहायचं आहे. म्हणजे दहा दिवसामध्ये वजन किती कमी झालं हे आपल्या बरोबर लक्षात येईल.
त्यासोबत मानसिक ताण कमी करायचा आहे, ताण जास्त घ्यायचा नाहीये, कारण ताण घेतला तर मग तुम्हाला माहीतच आहे त्याचा परिणाम आपल्या शरीरावरती होत असतो आणि मग वजन कमी करण्याच्या जर्नीमध्ये तुमच्या अडथळा येऊ शकतो. तर या सगळ्या गोष्टी फक्त लक्षात ठेवायच्या आहेत आणि सिंपल असा हा दहा दिवसांचा डाएट प्लॅन स्टेपमध्ये मी डिव्हाइड केलेला आहे, कारण हे खूप जास्त गरजेचं आहे. जर तुम्हाला नॅचरली आणि नैसर्गिकरित्या अजिबात कोणत्याही पद्धतीचा त्रास न होता जर तुम्हाला व्यवस्थित वजन कमी करायचं असेल तर अगदी बेस्ट असा हा डाएट प्लॅन आहे. तीन स्टेप्स आहेत, तीन स्टेप्स व्यवस्थित फॉलो करायच्या, फॉलो करायला खूपच सोपा आहे आणि रिझल्ट अगदी शंभर टक्के पाच किलो वजन कमी होणार म्हणजे होणार आणि चरबी देखील कमी होणार शरीरावरची, म्हणजे फॅट लॉस सोबत वेट लॉस सोबत इंच लॉस देखील तुम्हाला मिळणार आहे. तर नक्की फॉलो करून बघा. आशा करते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबर सोबत. त्यासोबतच चॅनलवरती नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करूयात. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि महत्त्वाचं म्हणजे फिट रहा. Bye friends.